महानगरपालिका निवडणुकीबाबत राज्य निवडणूक आयोगाने 4 मुद्द्यांवर माहिती मागवली आहे. त्याबाबत सविस्तर माहिती तयार करून सोमवारी आयोगाला सादर करा, असे आदेश महानगरपालिका प्रशासक जे श्रीकांत यांनी आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना दिले आहे.
महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांबाबत 2 दिवसांपूर्वी राज्य निवडणूक आयोगाने छत्रपती संभाजीनगर महापालिकेला पत्र पाठवलं होतं. त्यात आयोगाने 4 मुद्द्यांची सविस्तर माहिती सादर करण्याचे आदेश महापालिका प्रशासनाला दिले. त्यानुसार शनिवारी महापालिका प्रशासक जे श्रीकांत यांनी आढावा बैठक घेतली. यात त्यांनी आयोगाला अपेक्षित असलेली माहिती तातडीने संकलित करून पाठवण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिलेत. निवडणूक आयोगाने महापालिकेकडे असलेले कंट्रोल युनिट, बॅलेट युनिटची माहिती मागवली आहे. स्ट्रॉंग रूम म्हणून वापर करता येईल अशी किती गोदामे शहरात आहे याबद्दलची माहिती मागवण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी जेवढे मतदार होते त्यापेक्षा 10% अधिक मतदार गृहीत धरून काम करण्यासाठी मनुष्यबळ किती आहे याची माहिती आयोगाने मागवली आहे. माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून निवडणुकीबद्दलचा फॉर्मॅट कसा तयार करता येईल याबाबत सूचना करण्याचं देखील आयोगानं कळवलंय. या सर्व मुद्द्यांबद्दल सोमवारी आयोगाला सविस्तर कळवले जाईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.